कशी दिसाले?
फोटो सेशन, फोटो सेशन, बायकांचा नाद, फोटो सेशन. आम्ही निघालोय आमच्या फार्म हाऊसला. कल्याणीला हे साडीचा रील बनवायचा आहे. कल्याणीचा आमचा आईसाहेब वस्त्र म्हणून साडीचा व्यवसाय आहे, त्याच्याबद्दल तिचा फोटो सेशन. ती बोलणार बिलणार असं, ही साडी अशी आहे, ही साडी तशी आहे, जे बोलायला येत नाही असं ते ॲडजस्ट करा.
हा हा.
थांबा थांबा, डबरा आलाय.
हळू पाणी.
अरे धडकले असती बायको. आणि this is our turf.
Stadium.
ओ हो, ये बड्या पिकअप आसमान को चूते. And it is a turf, it is a गोड गोंजळस बायको.
पुढं बघा. Thank you. It is कशी
आणि it is our farm house.
Romya.
कुठं आहे? तिकडं असेल ते. ते त्याला हाक मारू नको आणि दंगा करेल. And it is our farm house, it is our पाडास <laughs> पाडास खावण्या. काय का पोरीनो, काय करायला?
काय करायला आता?
काय?
काय करा.
चला. कसं काढ तुला फोटो जरा मला व्यवस्थित सांग.
माझ्यापेक्षा तुम्ही छान हे कशाल, सांगा मला.
काय ते? मी भारीच आहे ग, मला ऑप्शन नाहीच आहे. उगाच 50-60 पोरी फिरायचो माझ्यावर. तू फक्त तुला कसं पाहिजे एवढं सांग.
मला एखाद्या सॉन्गवर करूया का रीलवर?
रोम्या, रोम्या बघा आमचा रोम्या झोपले काय ग? लई दिवसांना रोम्याकडे आले. रोम्याला अलीकडे आम्ही इकडेच बांधतोय, कारण त्याला फिरवायचं हे विना
रोम्या, रोम्या, आता इथला
झोपलं वाटतं ते. त्याला फिरवायचं हे ना आमच्याकडं. ऐ!
कोण आहे?
काय काय हा मालकीनीकडं, मालकाकडं नाही.
रोम्या, रोम्या.
हा हा, काय
झालं. अगं बाई, अगं बाई, काय ते?
कपडे कपडे.
हर्ष कुठे आहे? हर्ष कुठे? रोम्या.
चल. कपडे एक मिनिटात घाण केले होते. अजून एक झाड दाखवतो. त्या झाडाच्या सोबत मला माझी बायको लागेलच. हे झाड कशात आहे?
कशाच आहे हो?
सांग कशात आहे?
शोच आहे.
हल.
मग?
ताडीमाडी.
हो.
ताडीमाडी म्हणजे काय?
म्हणजे ते नारळासारखं असतं छोटं छोटं, त्याच्या आतमध्ये पांढरा गाभा असतो, ते काढायचं आणि खायचं.
हा. हा. दारू.
नाही.
ताडीमाडी म्हणजे दारू. हा. चल. हा, उभार उभार.
असं.
झालं काय शूट? काय माहिती, साडीची माहिती सांग. हे सांग, मग जाना घरला सांगतो तुला तुझी.
हे अहो ऐका तरी. अहो ही पैठणी आहे आणि पैठणीमध्ये फुल वर्क असलेली पैठणी आहे, स्टोनवाली. छान अशी भरपदर आहे. भरपदर म्हणजे छान अशी.
हा, ठरलेला डायलॉग. सुंदर अशी साडी, सुंदर असा नवरा. हा.
मस्त अशी साडी घेण्यासाठी नक्की मेसेज करा.
कितीला विकणार आहे नवरा?
83905 19696. काय?
कितीला विकणार आहे साडी?
साडी?
हा.
साडी 2250. छान.
कलर्स किती आहेत?
कलर भरपूर आहेत. कलर भरपूर आहेत. मोरपंखी कलर भरपूर, ग्रीन कलर तर आहेच आहे. वटपौर्णिमेसाठी खास आहे. मस्तच आहे साडी.
ना? ऑफर का नाही ना?
ऑफर यात नाही. ऑफर नक्कीच येणार.
येणार. जाऊ काय?
चालला.
झालं प्रमोशन?
मला सोडायचं कोण?
तूच तू बघ ना. मी तुझ्या आयुष्यात अडकलोय. मी कधी विचारलं काय मला कोण सोडणार, कधी सोडवणार? चला चल, सोडतो चल.
हम्म.